जागतिक अवयवदान दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने अवयवदान सप्ताह साजरा करायचं ठरवलं. दिनांक 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट ह्या कालावधीत आपण अवयवदान सप्ताह साजरा करतो आणि वेगवेगळे कार्यक्रम घेतो. त्याचा सगळ्यात पहिला एक हे होतं की त्याचे QR code आपण डिस्प्ले केले सगळीकडे, दवाखान्यामध्ये सुद्धा आपण QR code display केले. तो QR code याच्यासाठी आहे की ते आपण स्कॅन केलं तर त्याच्यात एक फॉर्म येतो. ज्याला ज्याला ऑर्गन डोनेशनचं महत्त्व पटलेलं आहे किंवा अवयवदानाचं महत्त्व पटलेलं आहे त्यांनी तो QR code scan करावा आणि तिथं आपलं नोंदणी करावी. उद्देश हाच की आपण आता नोंदणी केली, आपल्या भविष्यात जेव्हा आपला मृत्यू होईल त्यावेळेस आपण कुठं एखाद्या दवाखान्यात मृत्यू झाला किंवा कुठे मृत्यू झाला आणि त्या आपल्या म्हणजे नोंदणीमुळे एखादा गरजवंत रुग्ण असेल आणि आपण त्याचा कामी येत असेल किंवा त्याच्या आजारपणामध्ये एखादा आपलं ऑर्गन त्याचे आयुष्य पुनर्जीवित करण्यासाठी एखादा ऑर्गन आपल्या कामात येत असेल तर त्याच्यासारखा चांगला योग नाही. तर ह्यासाठी आता सगळीकडे QR code आहेत, पाहिजे तर आपल्या ग्रुपमध्ये किंवा सिस्टर तुम्हाला पण मी शेअर करेन. तर ते QR code scan करून आपण ऑर्गन डोनेशनचं रजिस्ट्रेशन करू शकता. दुसरा कार्यक्रम आपला त्याचं सर्टिफिकेशन म्हणजे सर्टिफिकेटसुद्धा येतं. रजिस्टर झाल्यानंतर प्रत्येकाच्या नावाचं आपलं सर्टिफिकेट जनरेट होतं, ते आपण सेव्ह करून ठेवू शकतो. ह्या पंधरवड्याच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम आपण घेतले. आज त्याचाच एक भाग म्हणून आपण इथं हे स्किट घेतलं आहे आणि एक पोस्टर स्पर्धा, खूप चांगला प्रतिसाद आपल्या कॉलेजकडनं भेटला आणि मुलांनीसुद्धा खूप चांगले चांगले पोस्टर बनवले. आम्हाला खरंच अडचणीचं झालं होतं की कुणाला पहिला नंबर द्यावा आणि कुणाला दुसरा द्यावा, पण तुम्ही जे प्रयत्न केलेत, त्या सहभाग दाखवून जे प्रयत्न केलेत, खूप चांगलं स्तुत्य आहे. आणि त्याच ह्याचा एक भाग म्हणून आपण इथं आज तुम्हाला एक छोटंसं प्रोत्साहनपर एक बक्षीस आम्ही देणार आहोत, एक प्रशस्तीपत्र आणि एक छोटीशी भेटवस्तू. मी स्टेजवर
उद्या 13 ऑगस्ट दरवर्षी आपला ऑर्गन डोनेशन डे आपण साजरा करतो. मागच्या वर्षी मला आठवत आहे की एक मोहीम आपण सुरू केली होती. त्या मोहिमेअंतर्गत आपल्या तालुक्यातील किंबहुना जिल्ह्यातील सर्व आरोग्य कर्मचारी, मेडिकल ऑफिसर्स, सगळा स्टाफ RHSBH यांनी एक प्रतिज्ञा घेतली होती आणि त्याचं सर्टिफिकेट होतं. सगळ्यांनी ऑर्गन डोनेशनचा फॉर्म भरून दिलेला आहे. तर हा एक स्तुत्य उपक्रम महाराष्ट्र सरकारने सुरू केलेला आहे, किंबहुना भारत सरकारने केला आहे. जगभर ह्याच्यासाठी मोठ्या चळवळी होतात. आपण बऱ्याच वेळा ऐकतो की तामिळनाडूहून बँगलोरला किंवा मद्रासहून बँगलोरला एका ॲम्ब्युलन्समधनं कॉरिडॉर केला आणि हार्ट आणलं एकाचं, दुसऱ्या व्यक्तीला बसवलं. आपल्याकडे मुंबईतही झालं, मुंबईहून पुण्याला हार्ट गेलं होतं. तर सांगायचा मुद्दा हा आहे की माणूस हा एखादा माणूस जिवंतपणी कोणाच्या कामाचा नसला तरी मेल्यावर तरी येऊ शकतो. तसे सगळे कामाचेच असतात, पण एखादा असेल असं आपण म्हणतो ना, ह्या काही कामाचा नाही बाबा, काही कामधंदे करत नाही, पण त्याचा तसाही नाही आहे. मेल्यानंतरही समजा त्यांनी ठरवलं तर त्याचे अवयवदान म्हणजे अगदी डोळे, आत्ता सांगितलं तसं हृदय झालं, किडनी झालं, तर लंग्स झालं, हे ऑर्गन्स मेल्यानंतरसुद्धा काही काळ ॲक्टिवेट असतात. तर ह्याचं डोनेशन केल्यानंतर एखाद्याला खरंच गरज असेल ज्याला, की त्याला जीवनदान मिळतं, बरोबर आहे. आणि आपण कंटिन्युअसली काही ॲक्टिव्हिटी तर कायम करत असतो, म्हणजे मेल्यानंतरच करायच्यात असं काही नाही आहे. काही गोष्टी आपण आता किडनी, घरातल्या घरात एखाद्याचं दोन्ही जर किडनी फेल झाले असतील तर घरातलंच कोणीतरी एक किडनी देतं, म्हणजे दोघंही जगू शकतात पूर्ण आयुष्य. किंवा आपण नेहमी ॲक्टिव्हिटी करतो, रक्तदान. रक्तदान तर प्रत्येकाने 3 महिन्यातनं एकदा करावं असा संकेत आहे. आपलंही परत एक नवीन रक्त आपल्याला मिळतं आणि ब्लड देतो, ब्लडची गरज लागते बऱ्याच वेळेला. आपल्याकडं ॲनिमियाचं प्रमाण खूप आहे, ॲक्सिडेंटमध्ये म्हणा, डिलिव्हरीमध्ये, ऑपरेशन्समध्ये रक्ताची आवश्यकता भासते आणि रक्त जर मिळालं नाही तर एखाद्याचा जीवही आपण गमावू शकतो. तर आता परवा 1 ऑगस्टला सर आहेत, आम्ही आमची संघटना आहे डॉक्टर लोकांची, गव्हर्नमेंट, आम्ही 1 ऑगस्टला जवळपास 89 ब्लड बॉटल्स आम्ही जमा केला सिव्हिल हॉस्पिटलला. तो एक उपक्रम आम्ही घेतला. तर त्याच्यावर अजूनही लोकांमध्ये प्रसिद्धी नाही अवयवदानाची, तर ती प्रसिद्धी आपल्यामार्फत आता आजचा ह्या कार्यक्रम दयानंद कॉलेजने जो घेतला आहे तो अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. आता फक्त RSला न घेता मॅडमना मी विनंती करतो की आमच्याकडं सुद्धा मानव विकास कॅम्प असतात, डायग्नोस्टिक कॅम्प असतात PSCना. तर PSC लेवलला सुद्धा जर आपण असे कार्यक्रम ठेवले तर लोकांमध्ये तेवढी जनजागृती होईल आणि त्याचा फायदा सगळीकडे नाही पण काही लोकांना त्याचं महत्त्व कळलं तर त्या लोकांना त्या एखाद्याचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर त्याचे ऑर्गन डोनेशनसाठी काही प्रयत्न करून ज्याला गरज आहे त्याला ऑर्गन डोनेशन आपल्याला देता येईल. तर हा मानवधर्म आहे. यामध्ये सगळ्या या मानवधर्माच्या यज्ञामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी या अवयवदान दिनानिमित्त मनोगत व्यक्त करतो आणि मला संधी दिली ऐन वेळेला बोलायला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
जागतिक अवयवदान दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने अवयवदान सप्ताह साजरा करायचं ठरवलं. दिनांक 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट ह्या कालावधीत आपण अवयवदान सप्ताह साजरा करतो आणि वेगवेगळे कार्यक्रम घेतो. त्याचा सगळ्यात पहिला एक हे होतं की त्याचे QR code आपण डिस्प्ले केले सगळीकडे, दवाखान्यामध्ये सुद्धा आपण QR code display केले. तो QR code याच्यासाठी आहे की ते आपण स्कॅन केलं तर त्याच्यात एक फॉर्म येतो. ज्याला ज्याला ऑर्गन डोनेशनचं महत्त्व पटलेलं आहे किंवा अवयवदानाचं महत्त्व पटलेलं आहे त्यांनी तो QR code scan करावा आणि तिथं आपलं नोंदणी करावी. उद्देश हाच की आपण आता नोंदणी केली, आपल्या भविष्यात जेव्हा आपला मृत्यू होईल त्यावेळेस आपण कुठं एखाद्या दवाखान्यात मृत्यू झाला किंवा कुठेही मृत्यू झाला आणि त्या आपल्या म्हणजे नोंदणीमुळे एखादा गरजवंत रुग्ण असेल आणि आपण त्याचा कामी येत असेल किंवा त्याच्या आजारपणामध्ये एखादा आपलं ऑर्गन त्याचे आयुष्य पुनर्जीवित करण्यासाठी एखादा ऑर्गन आपल्या कामात येत असेल तर त्याच्यासारखा चांगला योग नाही. तर ह्यासाठी आता सगळीकडे QR code आहेत, पाहिजे तर आपल्या ग्रुपमध्ये किंवा इतर तुम्हाला पण मी शेअर करेन. तर ते QR code scan करून आपण ऑर्गन डोनेशनचं रजिस्ट्रेशन करू शकता. दुसरा कार्यक्रम आपला त्याचं सर्टिफिकेशन म्हणजे सर्टिफिकेटसुद्धा येतं. रजिस्टर झाल्यानंतर प्रत्येकाच्या नावाचं आपलं सर्टिफिकेट जनरेट होतं, ते आपण सेव्ह करून ठेवू शकतो. ह्या पंधरवड्याच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम आपण घेतले. आज त्याचाच एक भाग म्हणून आपण इथं हे स्किट घेतलं आहे आणि एक पोस्टर स्पर्धा, खूप चांगला प्रतिसाद आपल्या कॉलेजकडनं भेटला आणि मुलांनीसुद्धा खूप चांगले चांगले पोस्टर बनवले. आम्हाला खरंच अडचणीचं झालं होतं की कुणाला पहिला नंबर द्यावा आणि कुणाला दुसरा द्यावा, पण तुम्ही जे प्रयत्न केलेत, त्या सहभाग दाखवून जे प्रयत्न केलेत, खूप चांगलं स्तुत्य आहे. आणि त्याच ह्याचा एक भाग म्हणून आपण इथं आज तुम्हाला एक छोटंसं प्रोत्साहनपर एक बक्षीस आम्ही देणार आहोत, एक प्रशस्तीपत्र आणि एक छोटीशी भेटवस्तू. मी स्टेजवर.
ऑरेंज ग्रुपचे सगळे मेंबर आहेत.
Orange group, who is there? Come. One more is there. Come.
या, या.
She's the main artist.
Main artist.